नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला आपल्या ॲपविषयी म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. हे ॲप जर तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही लिंकवर क्लिक करून हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं आपल्या ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीच्या पंधरा मिनिटाचा टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल विश्लेषण केलं होतं आणि तुम्ही तुमच्या लक्षात पण असेल. आता दररोज मी काही काल काय सांगितलं होतं, आज काय झालं ह्याची क्लिप दाखवणार नाही, पण जर तुम्ही कालचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्धच आहे, तुम्ही जाऊन तो बघू शकता. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की इथून आपल्याला एक तेजी झाली आहे, त्यानंतर इथून आपल्याला मंदी झाली, परत एक तेजी झाली आणि परत आता इथे मंदी होऊन एम पॅटर्न तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. एम पॅटर्नची लेवल तुम्हाला साधारणपणे इथे दिलेली होती की ही लेवल ब्रेक झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून मंदीचं विश्लेषण चालू करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक Astro लेवल देखील दिलेली होती आणि ही लेवल होती साधारणपणे पंचवीस हजार आठशे पंचेचाळीसच्या आसपासची. तर पंचवीस हजार आठशे पंचेचाळीस आसपासची ही लेवल होती आणि तुम्हाला सांगितलं होतं की जर ह्या लेवलच्या खाली टिकलं तरच आपल्याला काय होईल, मंदी होईल. जर ह्या लेवलच्या खाली टिकलं नाही म्हणजे तुम्हाला मी क्लिअर कट सांगितलं होतं दोनच गोष्टी होऊ शकतात. एक म्हणजे ह्याच्या खाली टिकलं तर ह्या पद्धतीनं सेल ऑन राईज होईल आणि परत सेलिंग होईल. मात्र जर इथपर्यंत खाली आलं तर इथे डब्ल्यू पॅटर्न बनून वर जाऊ शकतं. तर आज काय झालं बघा, ह्याची शक्यता कमी आहे म्हणून सांगितलं होतं, पण तीच शक्यता आज झालेली आपल्याला बघायला मिळाली. तुम्ही इथे बघू शकता, जर समजा ही लेवल ब्रेक झाली नाही तर मी सांगितलं होतं की डब्ल्यू पॅटर्न बनेल आणि मग आपल्याला तेजी होताना बघायला मिळेल. तो डब्ल्यू पॅटर्न इथे तयार झालेला तुम्हाला आता दिसतोय. ह्या पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न तयार झाला आणि याच्या ब्रेकआउटला अतिशय चांगलं one is to one point five पेक्षा मोठं टार्गेट असणारं आपल्याला इथे तेजी बघायला मिळाली. तर माझ्या मते क्लिअर कट विश्लेषण होतं, तुम्हालाही त्याचा नक्कीच फायदा झाला असेल असं मी आशा करतो. झाला असेल तर कमेंट करा. जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतायत आणि आपलं विश्लेषण ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की एक छोटीशी का होईना कमेंट अवश्य करा, कारण तुम्ही कमेंट केल्यामुळे काय होतं की जे नवीन सदस्य असतात त्यांना प्रेरणा मिळते, मला तर मिळतेच मिळते, त्यांना सुद्धा प्रेरणा मिळते आणि मग त्यांचा आपल्या चॅनलवरचा विश्वास वाढतो. कारण यूट्यूबवर वेगवेगळ्या प्रकारची माहिती सांगणारे अनेक चॅनल आहेत, पण एकदम परफेक्ट ॲक्युरेट विश्लेषण फार कमी ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. तर तुम्हाला जर असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही तशा अर्थाची कमेंट करू शकता. लाईक माझ्या मते तुम्ही आत्तापर्यंत करून झालेलंच असेल, नसेल विसरला असाल तर आत्ता लगेचच ह्या व्हिडिओला लाईक करू शकता. आता आपण जाऊया उद्या काय होऊ शकतं ह्या गोष्टीकडे. तर उद्यासाठी मी तुम्हाला वरच्या बाजूला दोन लेवल दाखवून ठेवतोय. सव्वीस हजार पंच्याहत्तरच्या आसपास एक लेवल आहे आणि सव्वीस हजार एकशे वीसच्या आसपास लेवल आहे. पण मी जसं आधी सांगितलंय सव्वीस हजार एकशे पाचच्या वर जाणं मला अवघड वाटतंय, पण आपलं विश्लेषण आहे नव्वद पंच्याण्णव टक्के ॲक्युरेट येतं, पाच दहा टक्के चुकण्याची पण शक्यता असते. मला असं वाटतंय की ह्या एरियामधनं कुठनं तरी, म्हणजे आहे इथूनच तरी किंवा थोडंसं वर जाऊन तरी एक सेलिंग येऊ शकतं. कुठपर्यंत सेलिंग येऊ शकतं? तर खाली बघायला गेलं तर आपल्याला सव्वीस हजार एक पन्नासची लेवल आत्ता आहेत, सव्वीस हजार पंचवीसची लेवल आहे, सव्वीस हजारची लेवल आहे, इथपर्यंत कुठेतरी आपल्याला एक सेलिंग येऊ शकतं आणि त्यानंतर पुन्हा एक बाउन्स ह्या दिशेनं येऊ शकतो सव्वीस हजार शंभरच्या दिशेनं, असं मला वाटतंय. तर अशा प्रकारची मुवमेंट उद्या होऊ शकते आणि त्यानंतर सव्वीस हजार शंभरच्या आसपास कुठेतरी आपल्याला एम पॅटर्न म्हणून मग सेलिंग बघायला मिळेल. हा एम पॅटर्न आपल्याला वाटत होता की अशा पद्धतीचा हा एम पॅटर्न इथे तयार होतोय, इथनंच ते सेलिंग होईल, पण मार्केट कधी कधी आपल्याला थोडंसं एक सरप्राईज ठेवतं आणि ज्याची अपेक्षा पण होती, आपण ही शक्यता काय पूर्णपणे नाकारलेली नव्हती, तर त्यामुळे इथे जो बाउन्स झालाय आता वर जाऊन आपल्याला एम पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारचं आपल्याला इथे विश्लेषण लक्षात ठेवायचं आहे. सुरुवातीला काय होईल, सुरुवातीला ह्या एरियामधनं आपल्याला एक सेलिंग बघायला मिळेल, त्यानंतर काय होईल, एक छोटासा बाउन्स बघायला मिळेल आणि त्यानंतर एम पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. तर मी तुम्हाला क्लिअर कट सांगितलंय, उद्या असं होतं का बघा, झालं तर आपलं विश्लेषण बरोबर आलं, नाही झालं तर मग आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की पाच दहा टक्के कुठेतरी आपलं विश्लेषण कधीतरी चुकतंच.
तर ह्या पद्धतीनं आपल्याला निफ्टी फिफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं हे मी तुम्हाला सांगितलं. आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे अजून एम पॅटर्न बनायचाच आहे. आपली अपेक्षा अशी होती की इथे हे जे सेलिंग झालंय तर त्यानंतर मी म्हणताना सांगतानाच सांगितलं होतं की आणखीन थोडंसं खाली जाईल, त्यानंतर एक बाउन्स होईल आणि तो मग जर एम पॅटर्न बनला तर आपल्याला सेलिंग होईल. मात्र तसं झालं नाही आणि एम पॅटर्न बनायच्या ऐवजी इथे डब्ल्यू पॅटर्न बनला आणि इथे तर खूप मोठं आपल्याला टार्गेट बघायला मिळालं. वन is to to पेक्षा जास्त मोठं टार्गेट आपल्याला इथे बघायला मिळालं. बँक निफ्टीमध्ये खूप चांगलं आपल्याला डब्ल्यू पॅटर्ननं काम केलेलं आणि तेजी होताना दिसलेली आहे. अर्थात बँक निफ्टीमध्ये आता काय झालंय, आता हे टार्गेट आलेलं नव्हतं बघा, आणि मी परवाच्या विश्लेषणामध्ये कालच्यासाठी सांगितलं होतं की हे टार्गेट कदाचित येणार नाही म्हणून. निफ्टीमध्ये सांगितलं होतं येणारच नाही म्हणून, बँक निफ्टीमध्ये सांगितलं होतं कदाचित येणार नाही, ते काल आलं नाही, आज ते टार्गेट आपल्याला आलेलं बघायला मिळते. अर्थात आता बँक निफ्टीमध्ये सुद्धा वर जायला फार स्कोप नाहीये. तसं बघायला गेलं तर वर लेवल आहेत अजून एकोणसाठ हजार चारशे पस्तीस, एकोणसाठ हजार सहाशे चाळीस वगैरे लेवल दिसत आहेत, पण इतकं वर जाईल असं आत्ता सध्या तरी वाटत नाहीये. उद्याचा एक दिवस झाल्यानंतर मग आपल्याला, अ, तिन्ही इंडेक्समधले क्लिअर कट आयडिया येऊन जाईल की मार्केट आता तेजी कंटिन्यू करणार आहे की मार्केटमध्ये मंदी म्हणजे रिव्हर्सल व्हायला सुरुवात होणार आहे. तर माझ्यामते ते उद्या जास्त क्लिअर होईल. आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्समध्ये पण मी तुम्हाला काय सांगितलं होतं एम पॅटर्नसाठी, हा एक तेजी झाली होती, इथे थोडंसं सेलिंग आलं होतं, परत तेजी, इथे एम पॅटर्न बनत आला होता. अनेक लोकांना लक्षात येत नाही आणि, अ, इथे जेव्हा त्याच्या खाली किंमत जायला लागते अनेक लोक लगेच इथे सेल करतात, पण इथेच काय केलं जातं, ट्रॅप केलं जातं. म्हणून मी तुम्हाला काय केलं होतं, Astro लेवल दिलेली होती आणि ही लेवल सांगितली होती, ह्याच्या खाली टिकलं, ही मेक ऑर ब्रेक लेवल होती, ह्याच्या खाली टिकलं तर मग सेल ऑन राईज होईल, ह्याच्या वरच राहिलं तर बाय ऑन डिप्स होईल, म्हणजे डब्ल्यू पॅटर्न बनेल. डब्ल्यू पॅटर्न बनला का तुम्ही चेक करू शकता, डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे. ओके, आणि तेजी व्हायला सुरुवात झाली. इथेही तुम्ही जर बघितलं तर वन is to टूच्या आसपास टार्गेट आपल्याला आलेलं दिसतंय. तर ह्या पद्धतीनं आता उद्या काय होऊ शकतं, आज काय झालं हे तुमच्या लक्षात आलं, उद्या काय होऊ शकतं. उद्यासाठी तुम्हाला थोड्या दोन लेवल दिलेल्या आहेत. निफ्टीमध्ये काय आपण जवळजवळ ह्या लेवलला पोहोचलोय, सेन्सेक्समध्ये अजून पोहोचलो नाहीये. कदाचित काय होईल, सेन्सेक्समध्ये उद्या गॅप अपलाच आपण ही लेवल ला टच करू. पंच्याऐंशी हजार दोनशे नव्वदच्या आसपासची लेवल आहे, पंच्याऐंशी हजार चारशे पंचेचाळीसच्या आसपास ही लेवल आहे. मला असं वाटतंय उद्या ओपनिंगलाच थोडंसं ह्या लेवलला टच करून, कारण पंच्याऐंशी हजार तीनशेच्या वर थोडंसं अवघड काम आहे, बरोबर. तर त्यामुळे इथूनच आपल्याला एक सेलिंग बघायला मिळेल आणि मग शेवटी परत एकदा इथपर्यंत जाऊन मग एम पॅटर्न बनून सेलिंग होताना आपल्याला दिसू शकतं. असं व्होलाटाईल मुवमेंट उद्या होण्याची शक्यता आहे. याचं कारण सेन्सेक्समध्ये उद्या एक्सपायरी असणार आहे. तर त्यामुळे एक्सपायरीच्या दिवशी काय होतं, आपल्याला दोन्ही बाजूला मुवमेंट बघायला मिळतात आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की पहिल्यांदा इथून खाली येऊ शकतं, त्यानंतर वर जाऊ शकतं, म्हणजे दोन्ही बाजूच्या मुवमेंट होतील आणि मग एका दिशेनं मुवमेंट आपल्याला सेलिंगची बघायला मिळू शकते. तर ह्या पद्धतीनं तिन्ही इंडेक्सचं आपण आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं हे विश्लेषण करून झालेलं आहे. आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर तुम्हाला हे विश्लेषण आवडत असेल, तुम्ही आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ नियमित बघत असाल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्ही ल-, विनाविलंब बघू शकता. मात्र आजच्या या व्हिडिओचा शेवट करण्यापूर्वी जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी थोडक्यात ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी माहिती सांगतो. तर जर तुम्ही नवीन असाल आणि ShareMarket Marathi या चॅनलवर तुम्ही आत्ताच व्हिडिओ बघायला सुरुवात केली असेल तर थोडक्यात माहिती सांगतो. ShareMarket Marathi हा जवळजवळ तीस हजार पेक्षा जास्त सदस्य असलेला एक परिवार आहे. ह्या परिवारामध्ये आपण शेअर मार्केटचं शिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय. आता तुम्हाला जर ह्या परिवाराचा सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे, आपले व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचे ग्रुप आहेत ते जॉईन केले पाहिजेत. याचे लिंक कुठे मिळणार, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक दिलेले आहेत. त्याचबरोबर आपलं एक ॲप आहे, तुमच्याकडे अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइडचा ॲप डाउनलोड करा, तुमच्याकडे आयफोन असेल तर आय ओ एसचा ॲप डाउनलोड करा. दोन्ही ॲप आपल्याला उपलब्ध करून आपण दिलेली आहेत. तर ग्रुप जॉईन केलेत, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य बनाल. आता ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कसं दिलं जातं, तर आपण तीन लेवल केल्या आहेत. पहिली लेवल आहे फ्री कोर्सेसची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर मी ह्या तिन्ही गोष्टींची थोडक्यात माहिती सांगतो. फ्री कोर्समध्ये आत्ता जो व्हिडिओ तुम्ही बघताय दैनंदिन विश्लेषणाचा, दररोज संध्याकाळी आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण तुम्हा सर्वांना फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलं जातं. हा व्हिडिओ हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. लवकरच आपण लाईव्ह सेशन सुद्धा चालू करतोय, तर ती लाईव्ह सेशनमध्ये आठवड्यातनं तीन दिवस फ्री कोर्सच्या सदस्यांना ती लाईव्ह सेशनमध्ये लाईव्ह मार्केटमध्ये विश्लेषण कसं करायचं हे सांगितलं जातं, तर ते सुद्धा आपल्याला फ्री कोर्समध्येच कव्हर केलं जातं. त्यानंतर आता ह्याचं नाव FreeCourse आहे, त्यामुळे आपण तीन कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट आपल्या ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्हाला शेअर मार्केटचं अगदी पहिल्यापासून शिक्षण घ्यायचं आहे, किंवा तुमच्याकडे असं कोणीतरी आहे ज्याला ShareMarket बेसिकपासून शिकायचं आहे तर त्याच्यासाठी ShareMarket starter course हा अतिशय उत्तम कोर्स आहे. अगदी सोप्या भाषेत शेअर मार्केटमधल्या सर्व संकल्पना तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत. एकदा तुम्हाला ह्या बेसिक संकल्पना सम-, समजल्या की त्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप असते ते म्हणजे मार्केटमध्ये विश्लेषण करायला शिकायची. तुम्ही टेक्निकल अनालिसिसच्या साहाय्यानं ते विश्लेषण करू शकता. कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही इतकं सुंदर, इतकं व्यवस्थित आणि इतक्या डिटेलमध्ये आपण टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इंडिकेटर्स कव्हर केलेले आहेत. तुम्ही आपला हा जो कोर्स आहे हा सर्वात लोकप्रिय कोर्स आहे. तुम्ही हा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट करू शकता आपल्या ॲपमध्ये. त्यानंतर एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट यायला, यायला लागल्या, विश्लेषण करता यायला लागलं की पुढची पायरी असते ती म्हणजे ट्रेडर बनायचं. तर ट्रेडर बनण्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक असतात ते आपल्याला मला ट्रेडर व्हायचं या सिरीजमध्ये, या कोर्समध्ये सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. हे तीनही कोर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये सर्व फ्री कोर्सेसची तुम्हाला डिटेल माहिती पाठवली जाईल. आता तुम्हाला जर प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप या दोन शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. आता जसं सर्व फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत तसं प्रीमियम ग्रुप सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्याची एक वर्षाची मेंबरशिप सुद्धा ॲपमधनंच घेऊ शकता. तिसरी लेवल आहे आपली पेड कोर्सेसची. तुम्हाला पेड कोर्सला ॲडमिशन घ्यायची आहे किंवा पेड कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे आहे तर तुम्ही पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची सविस्तर माहिती पाठवली जाईल. ॲडमिशन सुद्धा आणि कोर्स शिकणं सुद्धा तुम्ही आपल्या ॲपमध्येच करू शकता. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी सर्व माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये मी आता इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.